जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणारे ह्या परीक्षामध्ये बी हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल, जी की 2025मध्ये होणार आहे, लवकरच पोलीस भरती होणार आहे. तर याचा चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचे जन्मस्थान रत्नागिरी जिल्ह्यात कोठे आहे? मित्रांनो, हा प्रश्नावरून खूप सारे प्रश्न निर्माण होतात. मराठी वृत्तपत्राचे जनक कोणाला म्हणतात? तर जसं की बाळशास्त्री जांभेकर त्यांचं कोणतं वृत्तपत्र होतं? तर दर्पण. तर रत्नागिरीचे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, पोंभुर्ले. पुढचा प्रश्न, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झाला? खूपदा विचारलेला प्रश्न आहे. तर यांचा जन्म केव्हा झाला होता बाळ गंगाधर टिळकचा? ऑप्शन क्रमांक डी, 23 जुलै 1956 साली बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म झाला होते. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? कोणत्या ठिकाणी झालेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, मोह, जे की कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होते? कोणत्या चळवळीशी संबंधित होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, अंधश्रद्धा निर्मूलन. पुढचा प्रश्न, भारतातील गिरणी कामगार संघटनेचे आद्यप्रवर्तक कोणाला म्हटले आहे? कोणाला म्हटले आहे गिरणी कामगार संघटनेचे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, नारायणराव लोखंडे. पुढचा प्रश्न, जय जवान जय किसान ही घोषणा कोणाची? कोणाची आहे जय जवान जय किसान ही घोषणा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, लाल बहादूर शास्त्री. पुढचा प्रश्न, केसरी ह्या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? कोण होते केसरीचे पहिले संपादक? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, गोपाळ गणेश आगरकर. पुढचा प्रश्न, दर्पण ह्या वृत्तपत्र कोणी सुरू केले? कोणी सुरू केलेले आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न, अनारय दोष परिहार समाजाची स्थापना कोणी केली? कोणी केलेली आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, गोपाळ बाबा वलंगकर. पुढचा प्रश्न, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केले. पुढचा प्रश्न, महात्मा फुलेंनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला नाही? महात्मा फुलेचा खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला नाही ते ओळखायचं आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल बळीयोग. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ या देशातील जनतेस अर्पण केले आहे. कोणत्या देशासाठी केले होते त्यांचा गुलामगिरी ग्रंथ? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक D, United State of America. पुढचा प्रश्न, महात्मा गांधीचे राजकीय गुरु कोण? कोण होते महात्मा गांधीचे राजकीय गुरु? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, गोपाळ कृष्ण गोखले. हे महात्मा गांधीचे कोण होते? राजकीय गुरु होते. पुढचा प्रश्न, महात्मा गांधीचा जन्म कोणत्या राज्यात झाला? खूप सोपा प्रश्न आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, गुजरात. पुढचा प्रश्न, पुणे व बनारस या विद्यापीठांनी डॉक्टरेट देऊन कोणत्या समाज सुधारणाच्या कार्याचा गौरव केला? काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक ए, Maharshi Karve. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.